रविवार दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी शिवराज्य प्रतिष्ठानाचा प्रथम वर्धापन दिन भाऊसाहेब वर्तक हॉल विरार येथे साजरा करण्यात आला. प्रथम वर्धापन दिनाला शिवराज्य प्रतिष्ठानाचे सर्व पदाधिकारी, सभासद बंधू आणि भगिनी तसेच विभागातील सभासदांच्या कुटुंबातील सदस्य शेकडोच्या संख्येने उपस्थित राहिले होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे विरार मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष दीपकर पाटील यांनी उपस्थिती दाखवली होती. तसेच शिवराज्य प्रतिष्ठानाला वैद्यकीय बाबतीत वेळोवेळी मदत करणारे श्री समीरजी गुळेकर साहेब, राजे प्रतिष्ठान, कोकण प्रतिष्ठान, श्रीमंत योगी प्रतिष्ठान, जिजाऊ ग्रुप अशा अनेक संघटनांनी आपली उपस्थिती दाखवली होती. विरार येथील ज्या गरीब अनाथ मुलांना एकत्र करून त्यांचं पालनपोषण करणारे आपलं घर चे कुटुंब प्रमुख आदरणीय श्री रवींद्र सर, रायगड जिल्ह्यातील अनेक गावातील सामाजिक कार्य करणारे पदाधिकारी तसेच अन्य समाजसेवक, पत्रकार बंधू सुद्धा कार्यक्रमास उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून तसेच दीप प्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी गारद देऊन महाराजांना वंदन करण्यात आले. सर्व प्रमुख मान्यवरांचे सन्मान तसेच शिवराज्य प्रतिष्ठानाच्या सर्व शिल्लेदारांचा सन्मान करण्यात आला. तसेच शेवटी शिवराज्य प्रतिष्ठानाच्या सर्व सभासदांच्या वतीने संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री पूर्वांग तांदळेकर आणि सचिव मनोज जाधव यांना विशेष सन्मान देण्यात आला. शेवटी अध्यक्षांच्या आभार प्रदर्शनानंतर कार्यक्रमाची धुरा वीणा कलामंच यांच्याकडे देण्यात आली. हा कार्यक्रम मुख्यतः शिवराज्य प्रतिष्ठानाच्या सर्व सभासदांनी संपूर्ण एक वर्ष स्वतःला समाज कार्यामध्ये झोकून देऊन केलेल्या कार्याचे कौतुक करण्याचा दिवस म्हणून साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम शिवराज्य प्रतिष्ठानाचे संस्थापक अध्यक्ष श्री पूर्वांग तांदळेकर, सचिव मनोज जाधव, उपाध्यक्ष रोहन गजमल, उपाध्यक्ष शरद शिगवण, खजिनदार सतीश धोकटे, महिला संघटक सौ सुरेखाताई जाधव तसेच सर्व अन्य पदाधिकारी आणि सभासद बंधू व भगिनी यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.